नमस्कार, तुमचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण खरबुजाचा ज्यूसची रेसिपी बनवणार आहे आणि खूप हेल्दी अशी ही रेसिपी आज आपण बनवणार आहे. आणि व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी खरबूज मी घेतलेले आहे आणि हे खरबूज अशा प्रकारे कापून घेतले आणि खरबूज कापून घेतले तर त्यातल्या बिया ज्या आहेत त्या अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने मी साईडला काढून घेणार आहेत. आणि ह्या बियासुद्धा उन्हामध्ये वाळवल्यानंतर याचं मगज आपल्याला मगज म्हणून तयार करता येतात. टरबुजाच्या बिया आणि खरबुजाच्या बिया असे सर्व बिया आपण मगज म्हणून वापरतो. आणि ह्या बिया अगोदर पण पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून उन्हाला वाळवायचे आहे आणि मग त्याचं मगज तयार करणार आहे. त्याचा मी एक व्हिडिओ नक्की चॅनलवर बनवणार आहे. आणि आता आपण खरबुजाचा ज्यूस बनवूया. त्यासाठी खरबूज जे आहे ते अशा प्रकारे सर्व मी चमच्याच्या साहाय्याने एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्यूस, त्याचा ज्युसरचं भांडं आहे त्यामध्ये टाकून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला ज्यूस तयार करता येईल. आणि खूप सोपी आणि इझी ही रेसिपी आहे आणि झटपटसुद्धा बनवली जाते आणि हेल्दीसुद्धा आहे. त्यामुळे नक्की तुम्ही अशी ट्राय करा. मी अशाच प्रकारे खरबूज काढून घेतलं आहे. खरबुजाचा जो गर आहे तो असा काढून घेतला आहे आणि त्याचे साल जे आहे त्याच्यामधूनच सर्व असा गर काढून घेतला आहे आणि साल तसंच ठेवलं आहे, कापलंसुद्धा नाही आहे. आणि अशाच प्रकारे हे काढून घेतले, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे सर्व गर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आईस क्यूब टाकले आहे. थंड ज्यूस तयार करण्यासाठी आईस क्यूब टाकलेले आहेत आणि एक कपभर असं दुधाचा वापर केला आहे. आणि खरबूज गोड असतं त्यामुळे साखरेचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. मी 2 चमचे साखर घातली आहे आणि अशा प्रकारे लगेचच मिक्सरमध्ये दळून घेतले आहेत आणि बघू शकता की लगेच असा ज्यूस तयार झाला आहे आणि झटपट 2च मिनटामध्ये हा ज्यूस तयार होतो आणि खूप छानसुद्धा तयार झाला आहे आणि कलरसुद्धा ज्यूसला खूप छान आला आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि आता आपण यामध्ये भिजवलेला सब्जा मी टाकलेला आहे आणि सब्जासुद्धा खूप थंड असतो तो आणि शरीराला खूप थंडवा देतो, त्यामुळे मी यामध्ये सब्जाचा वापर केला आहे. आणि सब्जा टाकल्यानंतर ज्यूस पुन्हा अशा प्रकारे मिक्स करून घेतला आहे आणि हा ज्यूस पिण्यासाठी तयार झाला आहे. थंडगार आणि मस्त असा हा ज्यूस तयार झाला आहे. आणि यामध्ये डेकोरेशन म्हणून थोडीशी मी काजू बदाम आणि पिस्त्याची काप टाकलेली आहेत आणि अशा प्रकारे हा ज्यूस तयार झाला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ कसा झाला आहे. व्हिडिओ बघितला याबद्दल thank you.